नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आज आपण ही हॉटेल स्टाईल मटर पनीरची भाजी बनवलेली आहे आणि जी आपल्या घरात जे साहित्य अवेलेबल असतं त्या साहित्यातच आपण ही घरात बनवू शकतो. तर आपण ही बघूयाच, पण सर्वात प्रथम आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा आणि भाजी तर माझी चांगलीच असते ना, तर कमेंटही करत जा. तर आता आपण बघूया मी काय काय साहित्य घेतलं आहे. तर त्याच्यासाठी मी हे पाव किलो पनीर घेतलेले आहेत आणि मी असे त्याचे क्यूब केलेले आहेत, चौकोनी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे एक वाटी मटर घेतलेले आहेत. तर आता आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला आधी ग्रेव्ही बनवून घेऊया. तर हे तीन टोमॅटो घेतलेले आहेत मी, दोन कांदे घेतलेले आहेत आणि हे बारा काजू घेतलेले आहेत, अख्खे काजू आहेत बारा, आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक अख्खा लसूण घेतलेला आहे आणि एक इंच आल अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे अद्रक, आणि हे कोथिंबीर घेतलेली आहे, कवळी आहे त्याच्यामुळे मी त्याचे देठही घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची. तर मी हे कांद्याचे पातळ असे काप करून घेतले आणि आता आपल्याला ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीचा मसाला बनवायचा आहे ना त्याच्यासाठी. तर हे मी लसूण पण टाकले आहेत आता आणि जे अद्रक घेतलेलं त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते आता कांद्याबरोबर आपण तेलात छान परतून घेऊया. आणि मग मी जे तीन टोमॅटो घेतलेले ते असे कापून घेऊन आपण हे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत कांद्यासोबतच, आणि त्या दोन मिरच्या त्याही टाकून घेतल्या. आता हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आता जे आपण बारा काजू घेतलेले होते ते पण टाकायचे आहेत. काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला खूप असा रिचपणा येतो, म्हणजे थोडी रिच बनते, क्रीमी टेक्स्चर येतं. तर आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून हे थोडंसं ना शिजवायचं आहे, म्हणजे काजू सॉफ्ट होतात गरम पाण्यामुळे, ते थोडे शिजवून घ्यायचं आहे. आता ते मी सगळं थंड करून घेतलेलं आणि आता मिक्सरमध्ये ह्याची आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. अशी क्रीमी क्रीमी टेक्स्चर म्हणजे एकदम अशी बारीक आपल्याला ही प्युरी बनवून घ्यायची आहे. हे बघा, वाटणाची एक प्रकारचं हे वाटण आहे. आता आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये आपण हे पनीर आहेत ना ते फ्राय करून घेऊया. पनीर खूप असे फ्राय नाही करायचे, नाहीतर ते असे रबरासारखे होतात. थोडेसेच करायचे, थोडासा कलर ह्याचा चेंज होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. आणि हे बघा मस्तपैकी असे आपण आता पनीर हे असे थोडेसे बघा चेंज झालं आहे कलर, हे असे फ्राय करून घेतलेत. हे बघा, आता त्याच तेलामध्ये आपल्याला भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे. तर हे ते तेच तेल आहे आपण ज्यात पनीर तळून घेतलेलं. आता जे आपण वाटण बनवलेलं ना ते सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि ते छान असं परतवायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर बघा मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला परतून घेतल्यामुळे. तर आता ह्याच्यामध्ये आम्हाला आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर ह्याच्यासाठी अर्धा चमचा हळद टाकली आहे आपण. आता हे काश्मीरी लाल मिरची आहे, प्लेन मसाला असतो ना लाल मिर्च पावडर, तो घेतलेला आहे मी एक चमचा. आणि हे एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि आता आपण जे दुकानात मिळतो जो मटर पनीर मसाला तो वापरलेला आहे मी. तो जवळजवळ दोन चमचे भरून असा मोठा दोन चमचे मी वापरलेला आहे. त्याच्याने भाजीला छान असा कलर येतो आणि चवही येते. आणि हे मी धनेजिरे पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. तर आता हे सगळे मसाले आपल्याला छान या वाटणामध्ये परतवून घ्यायचे आहेत मस्तपैकी तेल सुटेपर्यंत. बघा एकदम मस्त असं ग्रेव्हीला ना असं घट्टपणा आला आहे, असं जे आपण हॉटेलमध्ये घेतो जी घट्ट घट्ट ग्रेव्ही असते तसं ह्या काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला असं घट्टपणा आलेला आहे. त्याच्यामुळे आपण काजू मटर पनीरच्या भाजीमध्ये काजू वापरतो. तर आता चवीनुसार मीठही टाकलेलं आहे मी. आणि आता हे जे मटर आहेत ते पण आपण आता ह्याच्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि थोडे शिजवून घेणार आहोत. म्हणजे आता आधी मटर टाकून आपण वाफ काढून घ्यायची एक, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला पण छान असं हे बघा तेल सुटलेलं आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे मसाल्यांमुळे आणि वरती तेल पण छान आलेलं आहे बघा. तर आता मटर पण आपले शिजलेलेच आहेत. आता गॅस बंद केल्यानंतर आपण हे पनीर टाकणार आहोत. पनीरला जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर मग ते रबरासारखे होतात खाताना, असं नीट असे लागत नाही, म्हणजे असं रबर खातो असं वाटतं. त्याच्यामुळे पनीर हे गॅस बंद केल्यावरच टाकायचे आहेत. आता ही आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. मस्तपैकी आपण ही सर्व करूया. ही आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जिरा राईसबरोबर पण खूप छान लागते किंवा बटर नान वगैरे आपण बनवू शकतो. तर आता ही भाजी आपली तयार आहे. आपण आता ह्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर आप आता आपण पुढच्या रेसिपीला भेटूया. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.